नेत्यांची मनं सुद्धा जुळलेली नाहीत आणि नेत्यांची मनं जुळली नाहीत तर जमिनीवर काम होत नाही आणि मतदार सुद्धा मतदानाला येत नाही. हे पुन्हा एकदा सिद्ध झालं.
भाईंना पटत नाही, भाई जगतापांना तुमचा मुद्दा पटत नाही, ते हसले जातात. भाई जगताप, तुम्हाला पटत नाही समन्वयाचा मुद्दा?
नाही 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 मला मोठं आश्चर्य वाटतंय की आजच ह्या गोष्टींची जी काही चर्चा होते, जी होणं आवश्यक आहे, कारण आपण निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी बोलतोय. मला कमाल एका गोष्टीची वाटते, हे तेच काँग्रेस आहे जे लालूजींच्या पक्षाबरोबर आम्ही सत्तेत सुद्धा होतो, तेव्हा तेव्हा कधी आपल्याला असं काही दिसलं नाही का?
जी
बरं, आता इथले जे काय आमचे मित्र आहेत ते जे म्हणतात आहेत राहुल गांधींचा तिथे वावरणं वगैरे, ज्या वेळेला राहुल गांधी 4 दिवस जास्त गेले तर हेच म्हणायचे की राहुल गांधींना तिथे सगळ्यात जास्त हे होतंय, तेजस्वी हा झाकला जातोय. अर्थात हे तुमचे सगळे आरोप आणि तुमचीच उत्तरं, तुमचेच प्रश्न. परंतु माझं आपल्याला नम्रपणे परत एकदा तेच सांगणं आहे, मागच्या वेळची निवडणूक तुम्ही तपासा, त्याच्या अगोदरची आपण निवडणूक तपासा, आताची तपासा. राहुल गांधीने तिथे येऊन तेजस्वीचं नाव जाहीर करावं म्हणजे हे फारच अति म्हणजे कशा पद्धतीच्या राजकारणाची मानसिकता आहे हे मला माहित नाही. ज्यांना जे प्रमुख आहेत त्या बिहारचे आमचे अशोक गेहलोतजी, त्याने येऊन जाहीर केलं आणि तसंच होतं आमच्या पक्षामध्ये, तसंच होतं. आणि 140 वर्षाचा पक्ष आहे हो, आतापर्यंत सगळ्या गोष्टी तुम्ही जर बघितल्या खऱ्या अर्थाने तर तुमच्या ते लक्षात येईल. आणि म्हणून त्यांचं जे म्हणणं आहे काँग्रेस मागे जाते किंवा काँग्रेस हे जाते हे ठीक आहे, परंतु मी तुम्हाला आत्ताच मी म्हणालो की सगळ्या गोष्टी जर समजा जर ह्या अशा पद्धतीने घडणार आहेत, अशा पद्धतीचं जर सगळं चौकटच बसवलेली असेल तर त्याचं उत्तर हेच येणार आहे. हे परत एकदा मी आपल्याला नम्रपणे सांगतो, मी आज तुमच्या समोर आलो म्हणून म्हणत नाही.
जी जी
बिहारचं पहिलं जेव्हा पहिलं चरण झालं, दुसरं चरण झालं, त्याही वेळेला मी याच गोष्टीचा उल्लेख केला होता. आणि म्हणून काँग्रेस कधीही स्वबळावर बिहारमध्ये सत्तेमध्ये नाही येणार. अशा याला आम्हाला कोणाला तरी बरोबर घेऊनच करावं लागेल. उत्तर प्रदेशामध्ये सुद्धा आम्हाला कोणाला तरी बरोबरच घेऊन करावं लागेल आणि ते काम आम्ही करतो आहोत. ही गोष्ट खरी आहे काही अंशी की ज्याचा उल्लेख इथे झाला की काही जागांवर हे जे मित्रतापूर्ण जी काय निवड लढणं होतं, हे काय तितकंसं मला आता महाराष्ट्रात राहून मी काहीतरी तिकडे टीका टिप्पणी करणं बरोबर नाही, परंतु गेली 40-45 वर्ष मी सुद्धा राजकारणात आहे. मी सुद्धा अनेक राज्या, मी बिहारमध्येही काम केलेलं आहे, मी देशातल्या सगळ्या राज्यामध्ये काम केलेलं आहे, तेलंगणामध्ये काम केलं, मी कर्नाटकामध्ये काम केलं, परंतु हे जे काय त्या 12 जागा होत्या त्या खऱ्या अर्थाने त्याचा कुठेतरी तोडगा निघायला पाहिजे होता. त्या कोणी लढायच्या, काय लढायच्या, हा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि तुम्हाला मान्य आहे, तुम्हाला मान्य आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
परंतु 243 जागांचा विचार करताना ह्या सगळ्या गोष्टी कमी अधिक प्रमाणामध्ये ज्या काय झाल्यात किंवा त्यावेळेला चर्चेमध्ये जे काय असेल ते झालं, त्यांना मी दोष देणार नाही. परंतु होय, ही गोष्ट ह्या 12 जागांच्या बाबतीमध्ये ज्याचा उल्लेख केला ती गोष्ट खरी आहे.
ठीक
आणि जसं आपण म्हणतोय की तेजस्वीच्या बाबतीमध्ये तेजस्वीने याच्या पूर्वी सुद्धा लालू प्रसाद जेलमध्ये होते नाही होते ही गोष्ट खरी असली तरी तेजस्वी हा एक देशातला एक तरुण, मग याचा उत्तर प्रदेशमध्ये हा पण असेल यांचा मुलगा, ही सगळी तरुण मंडळी देशाच्या राजकारणामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे पुढे येतात आहेत. भाजपमध्ये सुद्धा काही तरुण चेहरे जे समोर येतात आहेत हे फार आश्वासक आहे. ह्या देशाच्या राजकारणासाठी ते फारच आश्वासक आहे.
ठीक आहे,
त्यामुळे तेजस्वीने मागच्या वेळेला सुद्धा जेव्हा ही निवडणूक झाली त्यावेळेला तेजस्वीच्या मागे लालू प्रसादांचा आशीर्वाद आणि नाव आहेच, त्यांचा तो चिरंजीव आहे. परंतु तेजस्वी स्वतः हा जो बिहारमध्ये सगळीकडे झंझावातासारखा जो फिरत होता, फिरला, गेली 5 वर्ष फिरला, त्याचं हे आहेच, त्याचंही आपल्याला योगदान नाकारता आणि त्याच्याशी स्पर्धा काही काँग्रेसशी असण्याचं काहीच कारण नाही, काहीच कारण नाही.
ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक आहे,
नाहीतर आम्ही तेवढ्या जागा सुद्धा मागितल्या असत्या, तेवढ्या तशा जागा मागितल्या गेल्या नाहीत.
बर, ठीक आहे,
ही गोष्ट त्यांची मान्य केलेली आहे मी की त्या 10-12 जागांवर जो का असमंजस झाला त्याचं समर्थन मी अजिबात करणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे. आम्ही आता भाजपची पण बाजू जाणून घ्यायची. आपल्यासोबत भाजपचे आमदार प्रवीण दटके, तुम्ही खूप वेळ थांबलात आणि सगळी चर्चा प्रवीणजी तुम्ही ऐकतायत. काँग्रेसने सगळं विश्लेषण केलं, भाई जगताप काय बोलले तुम्ही ऐकलेलं इथे. इतक्या मोठ्या प्रमाणात भाजपला म्हणजे ज्या प्रकारे आम्ही एक्झिट पोल्स काल आले होते, परवा जे आले त्याची चर्चा झाली, विश्लेषण झालं. भाजप आता आहे, मला सगळ्यात पहिला भाजपला प्रश्न, ज्याची चर्चा खरं सुरू आहे भाजपच्या, माझ्या मते आता स्वतःच्या जागा भाजप 101 जागांवरती भाजप इंडिव्हिज्युअली आघाडीवरती होतं मगाशी कलांमध्ये, बरोबर ना? 101 जागांवरती भाजप कल आघाडीवरती आहेत आणि
नाही, लढल्याच 101, हा.
अच्छा
101 अधिक त्यांचे मित्रपक्ष
105.
मित्रपक्ष
मित्रपक्ष
101 लढले.
तर त्यांच्या आता 181 जागांवरती ही आघाडी आहे.
मित्रपक्ष मित्रपक्ष.
फार मोठं आपण म्हणू शकतो की हे स्वीप आहे. प्रवीणजी, तुमची सगळ्यात पहिले प्रतिक्रिया, मग बाकी मला मुद्द्यांकडे मला भाई जगताप बोलले त्याच्यावर तुमचं उत्तर हवं.
नाही, मी बिलकुल, मी पहिल्यांदा पहिले पंतप्रधान माननीय पंडित नेहरू आणि बालक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज लहुजी साळवेंची पण जयंती आहे, त्याच्याही शुभेच्छा.
जी
आणि जसं भाई म्हणतात ना, हे सगळं सेट आहे, तसं भाई फार ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्यासोबत मी विधान परिषदेत काम केलं आहे, पण भाईंची प्रतिक्रिया पण सेट आहे आणि ही प्रतिक्रिया येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था महाराष्ट्रातल्या आहेत ना, त्याच्यासाठी पण हीच प्रतिक्रिया आहे.
प्रवीणजींचा आवाज येत नाही या मला. कमलेशजी, मला
एक मिनिट,
कारण
प्रवीणजींचा आवाज येत नाहीये.
मी एकच मिनिट प्रवीणजी, एकच सेकंड, तुमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. हा संवाद आपला तुमचा व्हायला हवा आणि ती आमची पण इच्छा आहे की तुमचे म्हणणं त्यांच्यापर्यंत पोहोचावं.
तर इथं जर फक्त मी प्रिडिक्शन केलंय, प्रत्येक जागा नाही आहे.
भाई आवाज येतोय? प्रवीणजी बोला.
या वेळेला
माझी माझी भाईंना एवढीच विनंती आहे की हे सेट आहे, ते सेट आहे, हे करण्यापेक्षा
प्रवीणजींचा आवाज, कमलेशजी, प्रवीणजींचा आवाज येत नाहीये. हा, आला आला. Yes yes, I got it.
आला. Yes Pravinji, आता सुरू.
<laughs> हा हा, या, ऐकतो ऐकतो प्रवीणजी, मी ऐकतोय आपलं.
भाईंना पहिले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बालक दिन पंडित नेहरू आणि बालक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, लहूजी साळवेंच्या पण जयंतीच्या शुभेच्छा. आणि भाईंची जी प्रतिक्रिया आहे, मला भाईंचं दुःख कळत आहे, कारण याच्यापेक्षा वेगळी प्रतिक्रिया देऊच शकत नाहीत ते, कारण भाई फार ज्येष्ठ नेते आहेत. विधान परिषद मी त्यांच्यासोबत काम केलं आहे. भाईंना मी 5 वर्ष त्यांच्यासोबत काम करण्याची मला संधी मिळाली. त्यामुळे भाई हे कडक बोलणारे नेते आहेत. काँग्रेसचं जर चुकणार असेल तर ते बोलणारे आहे, पण आज त्यांची अडचण झाली आहे, कारण हे सेट आहे, ते सेट आहे. अरे आपल्याला मेहनत करायची नाही, आपल्या पार्टनर्सशी आपल्याला संबंध नीट ठेवायचे नाहीत, 12 जागेंवर मैत्रीपूर्ण लढती करायच्या आहेत. एकीकडे भाजपचे NDAचे नेते रात्रंदिवस जागतात आहे, 80-80 सभा करतायत, दुसरीकडे महागठबंधनला कोणी सोबत नाही, कोणते नेते नाही, काही सभा नाही, आणि आपल्याला मेहनत करायची नाही, आपल्याला फक्त चुकीचे मुद्दे समोर रेटायचे आहे, आपल्याला योग्य मुद्दे रेटायचे नाही. एकीकडे तुम्ही आम्हाला म्हणता आम्ही 10,000ची घोषणा केली, तुम्ही 30,000ची करता. एकीकडे तुम्ही प्रत्येक घरी सरकारी नोकरीची घोषणा करता. आणि जर तिथले तरुण, तिथल्या महिला, तिथल्या युवती, तिथले अतिपिछडे, तिथले OBC सगळे समाज जर तुमच्या पाठीशी येत नाही, ती काही चूक NDAची आहे. आणि मला एक कळत नाही, मागचे 20 वर्ष तुम्ही सांगता, मागच्या 20 वर्षाच्या आधीचा बिहार पण लोकांनी बघितला आहे आणि जे सध्याचे 20 वर्षात तोही बिहार बघितला आहे. ज्या गतीने विकास व्हायला पाहिजे होता, आमचं काही 100% कमी आम्ही हे करणार नाही दावा, पण ज्या गतीने बिहारचा विकास व्हायला पाहिजे होता ती गती बिहारला मिळाली आहे. आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, बिहारचे लाडके मुख्यमंत्री nitish kumar असतील, यांच्या दोघांच्या दोस्तीने जी काही गती बिहारच्या विकासाला मिळायला पाहिजे, तरुणांच्या बेरोजगारीच्या मुद्द्यावर मिळायला पाहिजे, अतिपिछड्यांच्या मुद्द्यावर मिळायला पाहिजे, महिला जो सगळ्यात महत्वाचा घटक आहे त्याला जर सशक्तीकरण होणार असेल तर त्या दृष्टीने जे काही उपाययोजना आम्ही केल्या ते आम्ही जनतेसमोर ठेवले. आमचे नेते रात्रंदिवस जागले, आमचा जमिनीवरचा कार्यकर्ता रात्रंदिवस झटला, प्रत्येक बूथवर आमची माहिती आम्ही घेतली आणि आज जो विजय दिसतोय आपल्या कलांमध्ये 181 दिसतात, त्यामुळे तो विजय या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांचा आहे, उत्तम कोऑर्डिनेशनचा आहे, उत्तम कम्युनिकेशनचा आहे. आणि कोणाशीही कोणी गद्दारी करू नये, कोणत्याही सीटवर कोणी आपल्याच मित्रपक्षाच्या बाबतीत उभं राहू नये, एकत्रित प्रयत्न करावे. जिथे भाजपचा उमेदवार आहे तिथे जेडीयूनी मदत करावी, जिथे LJPचा उमेदवार आहे तिथे भाजप जेडीयूनी मदत करावी, असं एकत्रितपणे काम झाल्यामुळे इतका मोठा विजय दिसतोय. आणि मला एक कळत नाही, जिथे बिहारमध्ये प्रचाराला जायला पाहिजे तिथे नेते प्रेस कॉन्फरन्स घेऊन होट चोरी सांगतात.
मला हेच कळत नाही, म्हणजे यांचं गणित काय आहे, प्रचाराचं गणित काय आहे, मेहनत कशी करायची आहे. जर नेताच फील्डवर, सेनापतीच फील्डवर उतरणार नाही तर त्याचे सैनिक काय करतील? आणि नेत्यांनी काहीच केलं नाही, त्या सैनिकांनी काहीच केलं नाही, म्हणून महागठबंधनच्या 54 जागा दिसतात आहे. आणि नरेंद्र मोदींसारखे पंतप्रधान, नितीश कुमारांसारखे मुख्यमंत्री आणि त्यांचे सर्व आमचे नेते NDAचे हे फील्डवर होते आणि त्याचं रूपांतर इतक्या मोठ्या